श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. घरामध्ये करणीबाधा आहे, एका नारळाचे दोन तुकडे करा, बघा दुसऱ्या दिवशी करणीबाधा घरातून संपून जाईल. नाही संपून गेली तर बोला. आजचा उपाय, आजचा टॉपिक खूप महत्वाचा आहे. अनेक लोकांच्या जीवनामध्ये अक्षरशः प्रॉब्लेम येतात, ते प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे हे अनेक लोकांना समजत नाहीये. अनेक लोकांच्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा आल्यामुळे त्यांचं अक्षरशः स्वतःवरचं कंट्रोल अगदी हलून जातं. जर नकारार्थी शक्त्या जर एखाद्या मनुष्याला कॅप्चर करतात तर त्यांना जसं हवं आहे तसं त्या मनुष्याला त्या वागवतात. जर एखाद्याने आपल्यावर काहीतरी क्रिया करून पाठवलेली असेल, जर कुणी आपल्याला बंधनात ठेवलेला असेल किंवा आपल्या शरीराला बांधून ठेवलेला असेल, आपल्या घराला बांधून ठेवलेला असेल, जर आपल्या जीवनामध्ये खूप असं कष्ट येत असेल, दुःख येत असेल, त्रास येत असेल किंवा एक संकट संपल्यानंतर दुसरं संकट आपल्या समोर उभं राहत असेल, घरात सतत आजारांची शृंखला चालत असेल, जर घरामध्ये प्रगती होत नसेल, घरातले कर्ते पुरुष किंवा मुलं अगदी व्यसनांच्या आहारी गेलेले आहेत, वाईट नादाला लागलेले आहेत, तर मी तुम्हाला आज महारुद्राची, महावीराची, भगवान आपल्या मारुती रायांची एक सेवा सांगणार आहे. ही सेवा असली सेवा आहे की तुम्ही म्हणचाल की दादा काय सेवा सांगितली, याच्यामुळे आमचं जीवन अगदी सार्थक झालं. आम्ही नरक यातना भोगत होतो आणि या नरक यातनेतून आम्ही बाहेर पडलो आणि आम्ही आज सर्व प्रकारचं भौतिक सुख भोगत आहे. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्सला श्रीराम जय राम जय जय राम म्हणून महामंत्र टाका. नवीन कुणी असेल त्याने लगेच दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर जीवनामध्ये करणी, भानामती, ब्लॅक मॅजिक जर तुमच्या जीवनामध्ये आले असेल किंवा वाईट लोकांनी तुमच्यावर काहीतरी करून ठेवलेलं असेल, तुमची प्रगती त्यांना पाहवत नसेल किंवा तुमच्या दारामध्ये लिंबा असेल, बिबा असेल, सुया असेल, लिंबा असेल, हळदी कुंकू असेल किंवा तुमचा उमरा असेल किंवा दरवाजा असेल, तिथं जर खिळे ठोकले असतील, अंड्याची टरपारे टाकले असतील, केस टाकलेले असतील, या गोष्टी तुमच्या दारामध्ये शनिवारचं अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी या वस्तू पडत असतील तर आजपासूनच सावध व्हा आणि आजपासूनच तुम्ही दादाने सांगितलेली ही सेवा दादाच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही करा. जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाहीये. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. फक्त यासाठी तुम्ही ही सेवा करताना दोन नियम पाळायचे, म्हणजे एक म्हणजे दारू प्यायची नाही आणि दुसरं म्हणजे मटण, मांस, मछली, अंडा, नॉनव्हेजचे जे पदार्थ आहेत ते पूर्णपणे तुम्ही बंद करायचंय. आता ही सेवा कुणीही करू शकतं, दिवसभरामध्ये 24 तासात कधीही करू शकता. स्त्री असो, पुरुष असो, थोर असो, वृद्ध असो, लहान असो, कुणीही ही सेवा करू शकतं स्वतःसाठी, स्वतःच्या घरातल्या व्यक्तींसाठी. तर सेवा किती दिवस करायची? तर सेवा आपल्याला 51 दिवस करायची. मासिक पाळी आली, सुतक आलं की ते दिवस आपल्याला सोडून द्यायचे, त्या दिवसामध्ये सेवा करायची नाहीये. आजपासूनच कॅलेंडरमध्ये आजची जी डेट आहे त्या डेटला तुम्ही राऊंड मारायचं आणि सेवा चालू करायचं, टिक करायचं. एक दिवस लिहायचा, उद्या तसंच करायचं, राऊंड मारायचं, टिक करायचं, दुसरा दिवस लिहायचा. असं तुम्ही सलग 51 दिवस कॅलेंडरवर गोल आणि टिक करा सेवा केलेली, आणि तुम्ही तुमच्या डोळ्यांनी अनुभव घ्या. मी तर म्हणतो ही सेवा चालू झाल्यानंतर 8 दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या बरोबर काय घटना घडलेल्या आहेत. तुम्हाला अगदी स्वप्नातही दिसू लागते किंवा एखाद्याला संचारही होऊ शकतो. जर संचार आला तर एक अगरबत्ती देवापाशी लावायची आणि मारुती रायांना एक विनंती करायची की हे मारुती राया, घरातला अमका अमका व्यक्ती आहे, त्याला त्रास होतोय, तो त्रास दूर करा. आणि उजव्या हातामध्ये पाणी घ्या, ओंजळीमध्ये श्रीराम जय राम जय जय राम 11 वेळेस मंत्र म्हणा आणि त्या व्यक्तीच्या शरीरावर असा ते पाणी शिंपडा. जर बाधा, जर शक्ती वगैरे असेल तर ती शक्ती तिथून निघून जाईल आणि तो व्यक्ती सामान्य व्यक्तीसारखा होऊन जाईल. ही सेवा आता आपल्याला कशी करायची? 24 तासात कधीही करू शकता, महिला करा, पुरुष करा, कुणीही करा. फक्त आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे. जर सकाळी करत असला तर अतिउत्तम आंघोळ करून एक अगरबत्ती घ्यायची, अगरबत्ती देवापाशी लावायची, दिवा लावायचा आणि 3 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं. हनुमान चालिसा जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला म्हणता येत नसेल, वाचता येत नसेल तर अगदी मोबाईलवर लावा आणि 3 वेळा फक्त घरामध्ये हनुमान चालिसा ऐका. त्याच्यानंतर एक माळ लागेल तुम्हाला, एक महामंत्र सांगणारे जो मारुती रायांनी स्वतः शोधून काढलेला एक महारुद्र मंत्र सांगणारे, तो मंत्र तुम्ही एक माळ रोज डेली जपायचा आहे. तो मंत्र आहे श्रीराम जय राम जय जय राम. हा मंत्र आहे. हा मंत्र रोज एक माळ जपायचं, हनुमान चालिसा 3 वेळा वाचायचं किंवा ऐकायचं. या 2 सेवा झाल्या. आता मंगळवारचा दिवस, आता 51 दिवसाच्या मध्ये किती मंगळवार पडतील त्या मंगळवारी तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय. जर महिला करत असतील तर महिलांनी मंदिरात गेलं तर चालेल, तिथं कुणी लहान मुलं असतील किंवा पुजारी वगैरे असतील त्यांना नारळ फोडायला लावायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे तुम्हाला आणि श्रीराम जय राम जय जय राम म्हणत म्हणत मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय मंगळवारच्या दिवशी आणि मंगळवारी तिथं नारळ फोडायचंय. मंगल को जन्मे मंगल ही करते, मंगल में हे भगवान. मारुती रायांचा वार आहे तो मंगळवार आहे आणि या मंगळवारी जर तुम्ही श्रीफळ मारुती रायांना अर्पण करताय तर मारुती राया तुमच्यावर प्रसन्न होतील. थोडीशी याचना करा, विनंती करा, पूर्ण शरणागती पत्करा. आजपर्यंत मी अहमभावामध्ये जगलो, मी दुसऱ्यांना कमी लेखलं, मी श्रेष्ठ आहे ही भावना जोपासून मी आजपर्यंत वागत आलेलो आहे. मी इतरांना कमी लेखत आलेलो आहे, पण आज मी शून्य झालेलो आहे. आज माझ्याकडं जे होतं ते सर्व गेलेलं आहे आणि आज मला शून्यातून जग निर्माण करायचंय. आज मी सगळा माझा अभिमान असेल, गर्व असेल, मी मारुतीरायांच्या चरणामध्ये सोडतो आणि मारुतीरायांना म्हणा की हे मारुतीराया, हे भोले शंकरा, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा दास आहे, भगवंता मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, मी तुम्हाला शरण आलेली आहे. मला अक्षरशः काही दिसत नाहीये, अक्षरशः अंधाऱ्या रस्त्यामध्ये वाट माझी हरवलेली आहे. कुणी काही केलंय, प्रारब्ध खराब आहे, वेळ खराब आहे का काय आहे, मला काही समजत नाहीये. घरामध्ये अतृप्त आत्मे आहेत, अदृश्य शक्त्या आहेत, घरात भांड्याला भांड लागतंय, भांडण तंटा होतोय, घरामध्ये वादविवाद असतात, पैसे यायचं नाव लागत नाहीये, नोकऱ्या लागत नाहीये, मुलांची लग्न होत नाहीये, शिक्षण मुलांना देऊ शकत नाहीये, दोन टायमिंगचं खायचे वांदे झालेले आहेत. पहिलं खूप चांगलं होतं देवा, तुला तर माहित आहे, पण हे मारुती राया आता तूच आमचा कैवारी आहेस, तूच आता गदा घेऊन ये, जसा तू रामरायांसाठी धावलेला होता. हे भगवंता, तू या गरिबांसाठी, तुझ्या मुलांसाठी तू धावून ये. जर तू नाही आला तर तुझ्यावर विश्वास कुणी ठेवणार आहे? हे भगवंता, हे नाथा, एकदा मला हात दे, मला या चिखलातून, या गाळातून मला बाहेर काढ. भगवंता, मी तुला शरण आहे, मला तू फक्त तुझ्या चरणामध्ये घे. एवढी कळकळीची विनंती मारुतीरायांना करा. बघा तुमचं कामच झालं मंगळवारच्या दिवशी मंदिरात गेल्यानंतर. आणि येणारे अनुभव दादाला कमेंट बॉक्सला सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.